सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. Smart Sunanda चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बटाट्याच्या Kachrya कशा करायच्या ते बघणार आहोत. यासाठी मी मध्यम आकाराचे तीन बटाटे घेतलेले आहेत. फोडणीसाठीचं साहित्य मोहरी घेतलेली आहे, जिरे, लसूण घेतलेला आहे, हिंग, हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे. या भाजीसाठी फार कमी साहित्य लागतं आणि त्याचबरोबर डेकोरेशनसाठी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण बटाटा कापून घेऊया. काचऱ्यांसाठी ना पातळ असा बटाट्याचा काप आपल्याला घ्यावे लागतं. हा बटाटा असा मधोमध मी कापून घेतला आणि त्याला आहे ना असं अजून परत एक काय करते, मध्ये अजून मध्यभागी कापून घेते आणि मग नंतर असे बोटं ठेवून आहे ना आपल्याला पातळ त्याचे काप करून घ्यावे लागते. हे बघा, आता अशा पद्धतीने जवळून ठेवूनच आपण काय करतोय, पातळ काप घेतोय. खूपही पातळ नाही घ्यायचे. खूप जर पातळ घेतले ना तर भाजी शिजताना त्याचं काय होतं, गाळ होऊन जातो, तुटून जातात ते आणि चांगले नाही दिसत मग भाजीमध्ये. अशा याच्यामध्ये जर घेतले ना आपण मध्यम याच्यात तर खूप छान असं त्याचा आकारही टिकून राहतो आणि मस्त कुरकुरीत पण होतात आणि भाजी पण छान होते. अशा पद्धतीने आपण बघा कापून घेतला आहे. आता लगेच एवढं कापून झालं ना की पाण्यामध्ये टाकून घेऊ, म्हणजे बटाटा लाल होणार नाही. पटकन झटपट होणारी ही भाजी आहे. याच्यामध्ये काय होतं की डब्याला द्यायची असेल सकाळच्या घाईत तर पटकन होऊन जाते. आता आपण परत पुढचा जो आहे ना ते लय कापून घेऊ. आपल्याला जसे आकाराचे हवे ना तसे कापू शकतो आपण. आता हा एक आकार आहे, त्याच पद्धतीने अजून एक दाखवते. असे उभे जरी काप केले ना आपण त्याच्यासाठी ते पण छान होतात. हे बघा अशा पद्धतीने असं जरी काप केले ना ते सुद्धा छान दिसतात काचऱ्यांमध्ये आणि झटक्यापट हे सुद्धा कापून होतात आपले. हे बघा असे असे जरी काप केले तरी होतं किंवा असे काप करून जरी कापलं ना तरी पण छान वाटतं. हे बघा, तुम्हाला वाटत असेल अशा आकाराचे काप केले तरी छान होतील, असे जरी करून नंतर दोन भाग केले तरी होतील किंवा आपली ती अगोदरची पद्धत तर छानच होती. आता मी इथे कढई तापत ठेवलेली होती. हात असा करून बघितला, कढई चांगली तापलेली दिसते. आता यामध्ये मी दोन मोठे चमचे तेल टाकते. बटाट्याच्या काचऱ्यांना तेल आहे ना जास्तच लागतं.
तेल चांगलं तापू देऊ. तेल चांगलं तापलं की मग त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकू. परत तेल गरम झालं की नाही असा हात करून बघायचं, थोडं वरतीच ठेवा हात, कारण सवयीप्रमाणे मला माहिती आहे, पण मग चटका नको बसायला. तेल तापलं चांगलं की मग त्यामध्ये आपल्याला मोहरी घालायची. तर आपण इथे काय करूया, मोहरी घालूया. असे दोन छोटे चमचे मी काय केले, मोहरी घालते. मोहरी चांगली तडतडू द्यायची. चांगली मोहरी तडतडली ना ती कडसर नाही लागत आणि त्याची खमंग अशी फोडणी पण बसते. मोहरी अजून तडतडते. आता आपण बघू शकता मोहरी छान तडतडते, तडतडण्याचा आवाज येतोय. त्यामध्ये आता मी अर्धा चमचा जिरे टाकते. जिरे सुद्धा छान फुलले पाहिजे, म्हणजे दाताखाली ते येत नाही आणि फोडणी पण छान बसते. जिरे पण आपले छान फुललेले आहेत. आता मी लसूण टाकलेला आहे. लसणाच्या ज्या पाकळ्या होत्या त्याचे दोन तुकडे करून घेतले मी. लसूण छान आपण लालसर होऊ देऊ. फोडणी आहे ना अशाच पद्धतीने द्यायची, म्हणजे काय होईल, फोडणीचा खूप छान स्वाद येतो. लसूण छान लालसर झालाय. आता आपण त्याच्यामध्ये एक चमचा हिंग टाकूया. छोटा एक चमचा हिंग टाकलाय मी. हिंग शरीरासाठी चांगला राहतो. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकूया आणि तुम्ही जसं तिखट खात असाल त्याप्रमाणे मोजून आपल्याला तिखट टाकायचं आहे. आम्ही फार काही जास्त तिखटही खात नाही आणि फिक्कही खात नाही, त्यामुळे मी छोटे दोन चमचे टाकले लाल तिखट. आता आपली फोडणी झालेली, लाल तिखटही छान तळलेलं आहे आपलं. आता त्यामध्ये आपण बटाट्याच्या आता ह्या ज्या Kachrya केलेल्या होत्या त्या टाकूया आणि मस्त हलवून घेऊ. आता आपण हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायची फोडणी बटाट्यामध्ये. हे बटाट्याला सगळीकडे बघा किती छान असं कोटिंग आलेलं आहे फोडणीचं. आता आपण काय करू, मीठ टाकून घेऊया. आपल्या चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथं आपले छोटे दोन चमचे मीठ टाकते. तुम्ही नंतर टाकले तरी चालेल. काही वेळेस बटाटे काय होतात शिजून कमी होतात, पण फारसा एवढा काही फरक पडत नाही. आपल्याला आपला दररोजचा अंदाज आलेला असतो, त्यानुसार तुमच्या चवीनुसार मीठ टाका आणि झाकण ठेवूया आपण.
आता आपण झाकण ठेवलेलं आहे. तीन चार मिनिट बटाटे वाफू देऊ, त्याच्यामध्येच ते काय होतील, शिजतील. आता दोन मिनिटं झालेले आहे. आपण काय करू, एकदा या बटाट्यांना हलवून देऊ, म्हणजे ते खाली लागणार नाही. त्याला कढई घेताना थोडी पसरटच घ्यायची आणि जाडबुडाची घ्यायची. आता हलवून दिलेले, परत आपण काय करू, दोन मिनिटांनी बघू. आता चार पाच मिनिटं झाले, मंद आचेवर आपण काय करत होतो, शिजत ठेवले. मी दोनदा ती हलवून दिली भाजी आणि पुन्हा झाकण ठेवून दिलं होतं. आपण बघू शकता मस्त झालेली आहे. तेल सोडलंय बघा भाजीने, म्हणजे बटाटे शिजले आपल्या लक्षात येते. परत एकदा हलवून देते आणि शिजले की नाही कसे बघायचे, तर अशा पद्धतीने नरम होत आहे की नाही ते बघायचं. तर त्याचे दोन लगेच भाग झाले. बटाटा मस्त शिजलेला दिसतोय, वास पण खूप छान येतोय त्याचा. आता आपण काय करू, अशाच पद्धतीने थोडंसं उघडं ठेवून दोन एक मिनटं आपण पसरट कढईनं थोडंसं असं पसरून देऊ, म्हणजे ते काय होते अजून क्रिस्पी होतील काप. हे बघा आता मस्त क्रिस्पी झालेले आहेत काप. वरण भाताबरोबर पोळीबरोबर खायला खूप छान लागतात आणि मुलांना डब्याला दिले तर मुलांनाही खूप आवडतात. माझ्या दोन्ही मुलांचे Favorite होते ते. आपल्याला अजून आपण गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूया. बारीक चिरून घ्यायची, वरतून कोथिंबीर टाकायची. खूप छान कलर येतो. बघा रेडी झाले आपले. खूप कमी साहित्यात होती ही भाजी. तुम्हाला वाटलं तर कांदाही टाकू शकता, पण सकाळी घाई राहते, कांदा कापण्याला वेळ जाऊ शकतो, म्हणून मी कमी इन्ग्रेडियंट्समध्येच दाखवले. डब्यासाठी परफेक्ट अशी भाजी आहे. चला तर मग आपण आता ही भाजी बाउलमध्ये सर्व करूया. आता आपण बघू शकता किती सुंदर दिसत आहे भाजी. आणि हिच्यामध्ये आपण पाणी वापरलं नाही ना, तर त्यामुळे ती काय होईल, खूप दोन तीन दिवस टिकू शकते. प्रवासात न्यायला, ट्रिपसाठी खूप छान अशी भाजी आहे. पोळीबरोबर खाता येते, वरण भाताबरोबर तोंडी लावता येते आणि बटाटा आपल्याला बारा महिने उपलब्ध असतो. हे बघा काही काप किती छान अशी क्रिस्पी झालेली. ते पसरून ठेवले ना कढईच्या बाजूला की ते जास्त अजून छान होतात आणि लवकर भाजी खराब होत नाही.
गार्निशिंगसाठी पुन्हा थोडीशी कोथिंबीर टाकलेली. किती छान दिसते आपली भाजी, नक्की करून बघा. अगदी कमी वेळात होणारी भाजी आहे, म्हणजे दहा मिनिटाच्या आत तुमची झटपट अशी ही भाजी होऊ शकते. माझा चॅनल हा नवीन आहे तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. आपल्या जे चॅनलवर व्हिडिओ टाकले ना त्या कमी इन्ग्रेडियंट्समध्येच भाज्या बनवायच्या दाखवलेल्या मी तुम्हाला. तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.